G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्जतमधील अनुभवी आणि खात्रीशीर चष्म्यांचं दालन म्हणजेच श्री साई ऑप्टिकल्स. अत्याधुनिक मशीनद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, अचूक नंबर तसेच सर्व प्रकारचे नंबर चष्मे, सन गॉगल्स, लहान मुलांच्या डोळ्यांची खात्रीशीर तपासणी, मोतीबिंदू निदान आणि शस्त्रक्रिया, काचबिंदू उपचार, लासूर, तिरळेपणा, डोळ्यांना इजा किंवा अपघात यावर उपचार, कम्प्युटरद्वारे मोफत डोळे तपासणी करणारं कर्जतमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Shri Sai opticals. Doctor Kaldate building, Kakade collection शेजारी, कर्जत. संपर्क नव्याण्णव बावीस सोळा बेचाळीस बारा.
फोडणी तडकली व लाडकी बहीण भडकली या कार्यक्रमाअंतर्गत आज कर्जत येथे कर्जत जामखेड मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या महिला आघाडीच्या विविध पदाधिकारी आणि कार्यकर्त्या यांच्या उपस्थितीमध्ये पत्रकार परिषद झाली. यामध्ये महिला आघाडीच्या कर्जत तालुका अध्यक्षा पूजा सूर्यवंशी यांनी महागाईवरून केंद्रातील व राज्यातील भाजप सरकारवर जोरदार टीकास्त्र सोडले. लाडकी बहीण योजनेचं गाजर दाखवून प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महागाई वाढवली आहे आणि या महागाईने सर्वसामान्य व गोरगरीब जनतेचे दिवाळे निघाले आहे. यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये आता भाजपला हद्दपार करा व खऱ्या अर्थाने कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये महिलांना रोजगार मिळवून देणारा लाडका भाऊ रोहित पवारच आहे, असे पूजा सूर्यवंशी यावेळी म्हणाल्या. पाहूया काय म्हणाल्या पूजा सूर्यवंशी.
सर्व पत्रकार बंधूंचं महाविकास आघाडीच्या वतीनं सहर्ष स्वागत करते. आज या ठिकाणी प्रेस कॉन्फरन्स भरवण्याचं प्रमुख कारण की मा- वाढती महागाई, भ्रष्टाचार, गुन्हेगारी वृत्ती यावर आवाज उठवण्याची आता वेळ आलेली आहे. कारण तुम्ही पाहतायत, केंद्र सरकारचा कुचकामी कारभारामुळं राज्यात भाजप सत्ता, केंद्रात भाजप सत्ता असताना देखील वाढती महागाई आणि वाढलेले दर पाहता हा आता जर आपण यांना परत जर निवडून दिलं तर आपल्याला अनेक संकटांना सामोरं जावं लागणार आहे, अनेक महागाईचा भस्मासूर या ठिकाणी वाढणार आहे आणि त्यासाठी ही पत्रकार परिषद आपण या ठिकाणी भरवलेली आहे. त्यावर आवाज उठवण्याची वेळ आता आहे. मला या ठिकाणी तुम सर्वांना सांगायचं आहे की आता ताईंनी सांगितलं की जो तेलाचा दर आहे आता वाढती, तुम्हाला माहिती आहे की एका तेलाच्या डब्यामागे पंधराशे सो चौदाशे रुपयाचा तेलाचा डबा आता बावीसशे रुपयावर गेलेला आहे. अहो, कशा या लाडक्या बहिणींनी दिवाळीसारखा सण पूर्ण दैनंदिन जीवनामध्ये या ज्या गोष्टी आवश्यक आहेत कशा पद्धतीनं हा सण साजरा केला, त्या सांगताना त्यांच्या डोळ्यातलं दुःख पाहिल्यानंतर जाणवलं की अशा प्रकारची परिस्थिती या सरकारनं करून ठेवलेली आहे. परंतु खरं तर आता या ठिकाणी सर्वांनी मिळून या ठिकाणी मी या ठिकाणी मतदार बंधू भगिनींना मी या सांगू इच्छिते की आता आपण यावर आवाज उठवणं खूप गरजेचं आहे. ज्या पद्धतीनं अनेक तुम्ही पाहत असाल की आपल्या शेतीमालाला कोणत्या मालाला भाव नाही. दोन हजार तेरा मध्ये जो कापसाचा दर होता साडेसात हजार, तोच आता दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. आणि हे होत असताना ज्यावेळी कापूस वेचणीला तीन रुपये त्यावेळेस एका किलोला घेत होते दोन हजार तेरा मध्ये, आता पुन्हा दोन हजार चोवीस मध्ये ते किती रुपये आहेत एका किलो मागं? दहा रुपये लागतायत. मग याची जर आपण तफावत जर पाहिली तर शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. कोणामुळे आलेली आहे आपण सर्वांनी जाणलं पाहिजे की या भाजप सरकारमुळे आलेली आहे आणि यावर सर्व माझ्या महिला भगिनी निश्चितपणे आवाज उठवणार आहेत. तुम्हाला या ठिकाणी मी सांगू इच्छिते, एका लाडकी बहिणीला दिलं, एका हातानं दिलं आणि दुसऱ्या हातानं तिपटीनं वसूल केलं. मग अशी जर परिस्थिती झाली, किराणा माल आणता आणता हा जो सरकारचा लाडका दाजी बहिणींना देता देता लाडका दाजीचं काय हाल झालेत, नाकी नऊ आलेलं आहे किराणा माल आणता आणता. म्हणजे अशा प्रकारची परिस्थिती यामध्ये आलेली आहे. खऱ्या अर्थानं मला या ठिकाणी आवर्जून तुम्हाला सांगायचंय की कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये लाडकी बहीण फक्त आदरणीय दादांनी यशस्वीपणे राबवली आहे. ते कशी तुम्हाला सांगते की बचत गटाच्या माध्यमातून आतापर्यंत कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये चौतीस कोटी रुपयांचा निधी आदरणीय दादांनी दिलेला आहे. त्यामुळे महिला स्वतः सक्षम बनलेल्या आहेत, स्वतःच्या पायावर उभा राहिलेल्या आहेत, त्यांना त्यामध्ये स्वतःचा व्यवसाय उभा उभा राहायला मदत झालेली आहे. अनेक टेक्स्टाईलच्या युनिटच्या माध्यमातून हजारो महिलांच्या हाताला काम आदरणीय दादांमुळे मिळालेलं आहे. खरं तर मी एवढं या ठिकाणी सांगू इच्छिते की हे नेतृत्व आमच्या कर्जत जामखेड मतदारसंघाला लाभलेलं हे आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि खरंच या ठिकाणी सर्व जनतेला, या माझ्या उपस्थित माता भगिनींना मी या ठिकाणी आव्हान करू इच्छिते की आदर आपण सर्वांनी मिळून आदरणीय दादांचे हात बळकट करण्यासाठी दादांच्या पाठीमागं उभा राहण्याची आता आपल्या सर्वांची वेळ आलेली आहे. आणि महाविकास आघाडीचा आघाडीला आपण भरघोस मतांनी पाठिंबा द्यायचा आहे. एवढंच बोलते आणि थांबते.
यानंतर.